मित्रांनो, आता आपण आतमध्ये एंट्री करू आणि जे 12 लाखाचं आहे त्याच्याबद्दल आपण इथं चर्चा करू. चला. मित्रांनो, हीच ती वास्तू म्हणजे हीच बिल्डिंग आहे आणि इथंच two wheeler, four wheeler, car parking सगळं काय आपल्याला भेटणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि मंडळी, तुमच्यासाठी आज हे जबरदस्त हे घर मी तुम्हाला दाखवत आहे. हो हो, तेच, त्याच्याबद्दल आपण काल चर्चा केली होती. आणि हे तुम्ही बघू शकता, हा मोठा हॉल आहे. सध्याला फॅमिली राहते इथं, तुम्ही बघू शकता. ह्याची शूटिंग काढायला आपण इथं आलेले आहे. आणि बघायला गेलं ही बाल्कनी आहे त्या घराची आणि ह्याचा रेट पण तसा दिलेला आहे. बाहेरचा पण परिसर तुम्ही बघू शकता. आणि इथून आपण इथून बघितलं तर तुम्हाला कळणारच आहे की किती मोठा हॉल दिलेला आहे. आणि ह्याचा जो रेट आहे मी पुढे सांगणारच आहे. तुम्ही एक रिक्वेस्ट करणार की शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत चला, मी तुम्हाला एक एक सगळी डिटेल देतो. ओके, बरं, तुम्हाला व्हिडिओमध्ये जे दिसणार आहे तेवढंच तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, जे तुम्हाला दिसत आहे इथं किचन आहे. ओके, आणि किचन पण खूप मोठा आहे. ओके, पाण्याची पण सुविधा आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर तुम्हाला टॉयलेट बाथरूम पण दिसणार आहे इथं. ओके, दोन्ही संगतमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला टॉयलेट बाथरूम पण दिसत आहे. ओके, मग त्यानंतर आपण किचनमध्ये आहे. एकदा पुन्हा तुम्हाला मी किचन दाखवतो आणि त्यानंतर आपण सविस्तर या प्रॉपर्टीबद्दल इथं चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ सोडून जायचं नाही, संपूर्ण व्हिडिओ बघायचं, माहिती घ्यायची. ओके, तर चला मित्रांनो, डायरेक्ट 12 लाखाचा स्टार्टिंगचा तुम्ही व्हिडिओ बघितला. हा 12 लाखाचा हा 1 RK flat आहे.
आणि हे मालकालाच विकायचं, त्याचीच माहिती देण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. आणि काय माहिती का, लोक जे आहे ना व्हिडिओ बघत नाही, ही माझी चूक नाहीये. मी एक एक डिटेल तंतोतंतूची माहिती तुमच्या समोर मी सादर करत आहोत. आणि बघायला गेलं तर लोकांना काय पाहिजे माहिती का, ते भिंत दाखवा, हे दाखवा. आता तुम्ही बघितला पसारा किती आहे फ्लॅटमध्ये. हाय 1 RK flat आहे, मोठा आहे, 340 स्क्वेअर फीटचा आहे. लोकेशन मी तुम्हाला सांगतो, डिटेल पण देतो. पण काय माहिती का की मित्रांनो, एक रिक्वेस्ट असते माझी की तुम्ही व्हिडिओ बघत चला. आणि एवढे व्ह्यूज जातात 5-5 10-10 लाख, लोक ते सबस्क्राईब करत नाही चॅनलला, ते एक चुकीचं वाटतं मला. तर तसं करत जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा. आणि मी तुम्हाला लोकेशन सांगणारच आहे. त्याच्या अगोदर ज्यांना पण 21 लाखामध्ये 10 गुंठे खरेदी करायचे असेल प्लॉट, कारण की मेन चॅनल हा जो आहे आपला प्लॉटिंगचा चॅनल चालतो, पण त्याच्यामध्ये भरपूर असे रो हाऊस पण येत राहतात. 21 लाखामध्ये 10 गुंठे पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला या परिसरामध्ये आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत. आणि त्यानंतर भरपूर अशा प्रॉपर्टीची माहिती देतच राहतो. आणि थोडं थांबत असाल तर मी तुम्हाला माहिती देतो. मित्रांनो, हे जे 12 लाखाचं जे आहे ना, हे चाकणमध्ये आहे. आणि बघायला गेलं 340 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. ओके, 1 RK आहे. आणि हे जे आहे तर इथं जे आहे लोन होऊ शकत नाही बँकेचं, डायरेक्टली प्रायव्हेट फायनान्सने तुम्हाला लोन करायला लागणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. आता जे आहे तेच तुम्हाला मी माहिती देऊ राहिलेली आहे. आणि भरपूर अशा प्रॉपर्टींची माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलच्या मदतीने भेटत राहते आणि पुढे पण माहिती दिलेली आहे, तर पुढची पण माहिती तुम्ही ऐकावं. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघितलं आता स्टार्टिंगला टायटल, तेच तेच आणि तेच 12 लाखाचे घर आहे आणि 12 लाखामध्ये विकायला आलेले आहे. एक एक तंतोतंतोची माहिती तुमच्यासाठी मी इथं सादर करणार आहे. आता तुम्ही बोलणार की ते घर संपूर्ण दाखवता आले नाही का तुम्हाला? जेवढं दिसत होतं तेवढंच तिथपर्यंतच मी तुम्हाला दाखवलं. आणि माफ करा मला की बघा काय होतं माहिती का, एक एक वेळेस काय होतं की माणसाची इच्छा खूप असते की त्या घरामध्ये उभं राहून बोलावं, त्या घराबद्दल सांगावी माहिती. पण कसं असतं की सध्याला तिथं रेंटवर दिलेले आहे, म्हणजे फॅमिली असते. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेले की आपल्याला जमत नाही ते फॅमिलीचं. आता तुम्ही बघितलं जे काही दिसलं तुम्हाला ते, आता कोणाला डिस्टर्ब करू शकत नाही आपल्या व्हिडिओमुळं की एकदमच क्लीन करा घर, एकदमच असं करा असं ठेवा, आम्ही शूटिंग काढायला येणार आहे. बरोबर आहे काय नाही सांगा तुम्ही. जे आहे ॲज it is परिस्थिती, त्याच परिस्थितीमध्ये तो घर विकायचा आहे आणि त्याची किंमत पण ओनरनी फक्त 12 लाखाला ठेवलेली. राहिलं प्रश्न लोकेशन आणि बँक लोन होणार का नाही, त्याचं पुढं मी तुम्हाला संवाद करणार आहे, बोलणार आहे मी. फक्त एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही नवीन आले असाल या 12 लाखाचा टायटल धरून, तर तुम्ही आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबून घ्या, कारण की बरीचशी माहिती तुमच्यासाठी या चॅनलच्या मदतीने आणि प्रत्येक व्हिडिओच्या मदतीने मी तुम्हाला देत असतो. आता पण गाडीमध्ये बसूनच तुमच्यासाठी मी म्हटलं की बनवावं, बोलावं, त्या घराबद्दल माहिती द्यावी म्हणून मी इथं आलेले. पण ॲडिशनल अजून माहिती द्यायचा प्रयत्न माझा चालू आहे तुम्हाला द्यायचं. बरं, तुमचा बजेट 12 सोडून टाका, त्याच्या पुढं आहे का तुमचा बजेट? सेपरेट 7-12, सेपरेट खरेदी खत, खाली 1 BHK, car parking, बाजूला बोरवेल, वरती प्लस 1 BHK आणि कुठल्या आपण बँकेचं लोन होणारा, ICC असू द्या, FDC असू द्या, सगळ्या बँकेचं लोन होणारा, अशी एका गुंठ्यामध्ये बांधलेली बिल्डिंग एक 2 फ्लोअरची ती विकायची आहे. आता ती बिल्डिंग आहे तर कुठं आहे बघा, पुणे सोलापूर रोड त्या साईडला आहे, उरली कांचनमध्ये, आणि खूप भारी लोकेशन आहे. असं माझ्या मनाला वाटलं की ती बिल्डिंगची डिटेल तुमच्याबरोबर शेअर करावी तर मी करतो. नुसतं एक प्रॉपर्टीबद्दल सांगायला मला आवडत नाही. आता बघायला गेलं आपल्याकडं डझनभर प्रॉपर्टी अवेलेबल आहे, पण मोजक्या काही भारी भारी जे आहे घरं, लोकांना आवड आहे की रो हाऊस आम्हाला दाखवा साहेब, तुम्ही रो हाऊसबद्दल माहिती द्या, तर तीच माहिती द्यायला. आता बरेचसे लोक असे बोलतात ना की सेपरेट 7-12 पाहिजे, सेपरेट खरेदी खत व्हायला पाहिजे, तर त्याच लोकांसाठी हे 45 लाखाची ही 2 मजल्याची बिल्डिंग खूप भारी आहे. आणि मी हेच बोलणार आहे की सध्याला बघा, हे जी प्रॉपर्टी आलेली ना, ही बिल्डिंग, ही याच्यापेक्षा भारी बिल्डिंग भेटणं कठीण आहे. 1500 स्क्वेअर फीटचा बांधकाम असणार आहे. किती? 1500 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे त्या बिल्डिंगचा. ओके. आणि उरली कांचनच्या भागामध्ये आहे. ओके, आणि पुणे सोलापूर रोड हे लक्षामध्ये ठेवा. तुम्हाला ही प्रॉपर्टी बघायला यायचं असेल तर तुम्ही मला माझ्या नंबरवरती फोन करा. नंबर आहे 9028750499. माझा व्हॉट्सअप आहे, म्हणजे मराठीमध्ये आहे 9028750499 हा माझा नंबर आहे. ओके, पण व्हॉट्सअपला मला 45 लाख लिहायचं आणि सांगायचं फक्त. आता तुम्हाला ती प्रॉपर्टी बघायची असेल तर ते पण आपण अरेंजमेंट करून ठेवलेले. एक दिवस पूर्वी बोललं तर मालकाला बोलू शकतो, मालकाला डायरेक्टली तुमचा नंबर देऊ शकतो, जाऊन दाखवायचं. पण थांबा, फ्रीमध्ये नाही आहे, 2% कमिशन असणार आपला, तो कमिशन तुम्हाला द्यायला लागणार आहे. ओके, आता जे लोक विचारामध्ये पडले असेल की पुढची प्रॉपर्टी कुठली, तर ज्या लोकांचा थोडासा चांगला बजेट आहे की 60 लाखाचा आणि अजून सुंदर पाहिजे, भारी पाहिजे, जास्ती स्पेस पाहिजे, तर त्या लोकांसाठी एक खाली 1 BHK आहे. 8,500 रुपये सध्याला ओनर बोलले की त्याचा रेंट चालू आहे आणि कार पार्किंग सोबत आहे ती संपूर्ण बिल्डिंग कार पार्किंग सोबत. आता तिकडे स्वतःचं बोरवेल केलेलं ओनरनी, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये नाही, सध्याला ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आहे. ओके, आणि हे जे आहे तर वरती गेलं आपण तर वरती एक 1 BHK, नाही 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 1 BHK नाही यार, विसरलो मी ते 45च्या नादामध्ये, कारण की सारखं 45 45 का आठवतं की त्याचे पेपर 7/12 सेपरेट आहे 45चं, पण थोडंसं वेगळा लोकेशन आहे. आता हे जे आहे मरकळचं 60 लाखाचा, तर इथं काय 2 BHK दिलेले, 2 बेडरूम आहे, एक मास्टर बेडरूम आहे म्हणजे त्याच्यामध्ये कमोटवाला टॉयलेट आहे, आणि हे एक आहे आपलं इंडियन ओके टॉयलेट, आणि एक कॉमन बेडरूम आहे, मग हॉल, किचन, बरोबर ना, आणि एक गॅलरी सुद्धा दिलेली त्यांनी. ते पण मला असं वाटतं की तुम्ही सोडायला नाही पाहिजे. फक्त एवढं आहे की थोडंसं हाय त्याचा गुंठेवारीचा हाय प्रश्न, पण काही दिवसामध्ये ते पण कॉर्पोरेशनच्या ह्याच्यामध्ये येणार आहे, आरामशीर त्याचे पण पेपर बनणार आहे, प्रॉब्लेम नाही. ती पण प्रॉपर्टी खूप भारी आहे स्वतःमध्ये, कारण की त्याची जमीन 1 गुंठा आहे, 850 स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया बांधलेला एरिया आहे, 850 एक बेडरूमचा आहे, हो, माफ करा, जमिनीचा 850 स्क्वेअर फीटने बांधलेले, संपूर्ण टोटल जो आहे 1800 स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया टोटल. काही थोडं चुकलं तर करेक्शन करा तुम्ही.
बरं, मला हे सांगा की तुम्हाला कुठली प्रॉपर्टी घ्यायला आवडणार? हे 12 लाखाचं आवडणार? ओके, त्यांचं जे बजेट असणार आहे त्या बजेटनुसार आपण जाऊ शकतो. किंवा ते 45 लाखाचं बोललं तर ते आवडणार का तुम्हाला? ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, मेसेज वगैरे करा. ओके, आणि अजून एक सांगणार की तुम्हाला पुण्यामध्ये कुठल्या एरियामध्ये पाहिजे ते पण मला तुम्ही सांगू शकता. ओके, आता मी तुम्हाला काय बोलू, त्या जागेबद्दल बोललो का मी तुम्हाला? 21 लाखामध्ये 10 गुंठे, पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला, डायरेक्टली फार्म हाऊसचे प्लॉट तुम्हाला 21 लाखामध्ये 10 गुंठे भेटणार आहे. त्यासाठी पण मला तुम्ही माझ्या नंबरला फोन करू शकता प्लॉटिंगसाठी शेतीचे. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या pune property views. Okay, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत जे आपल्याला माहीत नसेल, पण pune property views वरती एक टॉप साइन अप म्हणून एक वेबसाईटचा लिंक तुम्हाला दिलेलं आहे. आता बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहीत नाही, पण मला माहिती म्हणून मी तुम्हाला सांगतो की डायरेक्ट मालकाचा नंबर पाहिजे ना, 12,500पेक्षा जास्त मालकांचे नंबर, तर प्रॉप साइन अप वरती तुम्ही जा आणि त्या ईमेल IDने तुम्ही रजिस्टर करा, तर डायरेक्टली मालकाचे नंबर तुम्हाला भेटणार आहे. पण तुम्हाला रेंटल पाहिजे किंवा आउटरेटचे म्हणजे परचेस करायचे असेल तुम्हाला, फ्लॅट झालं, इंडिपेंडंट हाऊस झालं, पुण्यामधल्या कुठल्या पण एरियामधलं, वाघोली असू द्या, पिंपरी चिंचवड असू द्या किंवा कात्रज असू द्या, कुठला पण एरिया, त्याच्यामध्ये सर्च करायचं आणि क्लिक करायचं. पण पर क्लिकचे तिथं पैसे लागतात. जे काही असणार ते तुम्हाला समोर दिसणारच आहे. पण आमचा कुठला पण व्हिडिओ बघितला ना, एकदम निस्वार्थ, तुम्हाला क्लिकचे पैसे लागत नाही. व्हिडिओला क्लिक केलं आणि सबस्क्राईब केलं ना, त्याला पण पैसे लागत नाही. आता हे 12 लाखाचे जे घर आहे ना, ते तुम्हाला बघायचे असेल तर व्हिडिओ तुम्हाला पुढं बघायला लागणार. ज्यांना पण खरेदी करायचं 12 लाखाचं, तर त्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओ बघा, 12 लाखामध्ये घर पाहिजे, कुठं आहे, कुठल्या लोकेशनला आहे, तर ते बघून घ्या. ओके.